यांनी जन्माला आले लगेच शाळा उभारली असं होतंय का? नाही. त्याच्यासाठी त्यांनी अगोदर प्रयत्न केले, त्याला म्हणतात साधन भूमिका. अर्थात साधक भूमिका जे निर्माण करण्याकरता, साध्य करण्याकरता जी भूमिका केली जाते तिला साधक भूमिका म्हणतात. आणि करत असताना ती भूमिका थोड्या प्रमाणात आपल्याजवळ आली, तिला म्हणायचं साधक भूमिका. आणि आल्यानंतर साधन, साधक आणि सिद्ध भूमिका. आल्यानंतर साधक भूमिका आणि सर्व प्राप्त झाल्यानंतर तिला म्हणतात सिद्ध भूमिका. विठाला विठाला. साधन, साधक आणि सिद्ध भूमिका. तुकोबारायची अभंगाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर तुकोबारायची ही अभंग लिहिण्यापूर्वीची जी भूमिका होती ती मात्र साधक साधन भूमिका होती. साधन तुकोबारायांना तेव्हा देव प्राप्त झाले नव्हते, देवाची भेटी झाली नव्हती, पण तुकोबारायच्या अंतःकरणामध्ये मात्र देवाला प्राप्त करून घेण्याची इच्छा होती. पण तुकोबारायला काही देव भेटायला तयार नाही. त्यांचे भजन पाहिलं तुकोबारायचं, संत महात्म्याने भजन पाहिलं, रात्रंदिवस भजन पाहायचे करायचे. महाराज तुकोबाराय सांगतात, रात्रंदिवस आम युद्धाचा प्रसंग, पुन्हा काय बर. आणि हे जे मन आहे ते मन कुठं लागलं होतं? भगवंताच्या भजनामध्ये मन लागलं होतं. हो, काय दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, अशा प्रकारची तुकोबारायची भूमिका होती महाराज. हो, एवढंच नाही, त्यांचं जीवनच महाराज भगवत स्वरूप झालेलं होतं. त्यांना कधी जरी पाहिलं तर त्यांच्या मुखामध्ये काय यायचं महाराज? भजन यायचं महाराज. भजनच कायमस्वरूप राहायचं. कोणतं भजन असायचं? राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा, बोला बोला.
रात्रंदिवस तुकोबाराय देवाचं भजन करायचे. कोणतं? राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. तुकोबारायला म्हटले, तुकोबाराय तुम्ही रात्रंदिवस देवाचं भजन करता, कधी मध्ये तरी विश्रांती घेत जा. तुकोबाराय म्हटले, मी देवाचं नाव घेत नाही, देव माझ्याकडून भगवंताचं नाव करून घेतो. कसं काय? अहो मी जरी वाणीला विसावा द्यायचं ठरवलं तरी देखील ती वाणी विसावा घेत नाही. त्याचं कारण असं आहे,
माझी मजलाली अनावर वाचा, माझी मजलाली अनावर वाचा,
वा माझे मज झाले अनावर वाचा, छंदनमच घेतलासे घेतलासे घेतलासे. बस, लय बी जास्त म्हणायचं नसतंय. कीर्तनाचे पैसे दिले, गायला थोडे दिलेले. हा, त्याच्यामुळे गायन जास्त करायचं नाही, कीर्तनच करायचं. विठाला विठाला. विनोदाने बोलो बरं का महाराज, नाही तर म्हणतात पैशाचं कसं काय मधूनच काढलास का. हे दादा लगेच स्वामीजी जाऊन सांगतील, अवघड होऊन जाईल आमचं. स्वामीजींचं म्हणणं तर असं आहे, पैसेच घ्यायचे नाही, फक्त घ्यायचे कोणते, जाण्या येण्यापुरते पैसे घ्यायचे. आणि आता चार महिन्यापासून तीच भूमिका घेतली दादा, घ्यायचं बी नाही, फक्त जे काय असेल ते काय करायचं, ड्रायव्हरला देऊन टाका म्हणायचं, आम्हाला काही नग. कारण की आमचे स्वामीजी आमच्याजवळ असल्यानंतर दादा कशाला कोणापुढे करायची गरज आहे. आणि काय करायचं, जास्त आपल्या मागं मागं ना पुढं कुत्रं, त्याच्यामुळं काय घेणं देणं नाही. जे काय आहे ते स्वामीजी आहेत आपले, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. विठाला विठाला.
असो, तुकोबाराची भूमिका जर आपण पाहिली तर तुकोबाराय सांगतात, माझी मज झाली अनावर वाचा, म्हणजे मला ती आवरत नाही, छंदया नामाचा घेतला असे. मग तुकोबारायची अशी भूमिका आमच्या सर्व संत महात्म्यांनी पाहिली, सर्व संत महात्म्यांनी पाहिली. आणि तुकोबारायला विचारलं, तुकोबाराय तुम्ही रात्रंदिवस भजन करता, देवाचं नामचिंतन करता, तरी देखील तुम्ही चिंता करता. तुकोबारायने सांगितलं, संत मंडळी हो, मी चिंता करतो, परंतु चिंता करत असताना कशाची चिंता करतो? संसाराची चिंता करत नाही. का बरं?